नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण खमंग झणझणीत लसणाचा भुरका बनवतोय. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया लसणाचा भुरका बनवायला. इथं मी अर्धा वाटी लसूण सोलून खलबत्त्यामध्ये घालून ठेचून घेते. खूप बारीक पण ठेचायचा नाही लसूण. या पद्धतीने असं मी लसूण ठेचून घेते. तुम्हाला हवं असल्यास लसूण बारीक कट करूनही घेऊ शकता, पण ठेचलेल्या लसणाचा वास खूप छान येतो, चटणी किंवा भुरका छान होतो. इथे कढईमध्ये 4 चमचे तेल घातलं आहे. भुरक्यासाठी तेल थोडं जास्त लागतं. तेल छान गरम झाल्यावर मी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. नंतर जिरं घातलं आहे आणि बारीक ठेचलेलं आपण लसूण घालून घेऊयात. लसूण मंद गॅसवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत लसूण तळून घेते. आता 1 चमचा तीळ घातलेत मी त्यामध्ये. तीळ पण एखाद मिनटं परतवून घ्यायचे छान छान खमंग खुसखुशीत असे करून घ्यायचे आहेत तेलामध्ये आपल्याला ते. आता यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातले. शेंगदाणे भाजून मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेत. एखाद मिनटं छान सारं परतवून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट पण छान परतवून झाले. आता गॅस बंद करायचा. 2 चमचे लाल तिखट घातले, चवीनुसार मीठ घालते. सर्व मिक्स करून घ्यायचं. इथे मी कोथिंबीर फोडणीत घालायला विसरले होते, त्यामुळे मी कोथिंबीर तेलावरती सेपरेट तळून घेऊन बुरक्यामध्ये घालून घेते. या पद्धतीने मी तळून घेतली आहे कोथिंबीर सगळी. आता बुरक्यामध्ये घालते, सर्व मिक्स करून घेते. मस्त बुरक्याचा कलर आला आहे, खूप सुरेख दिसतोय, चवीलाही खूप सुरेख लागतो हा बुरका. या पद्धतीने बुरका नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.